मध्यवर्ती सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समिती धाराशिवच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या 394व्या जयंतीनिमित्त खालील कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. उद्घाटक माननीय राणा जगजितसिंह पाटील, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सतीश दंडनाईक, प्रमुख उपस्थिती माननीय धनाजी आनंदे. भव्य किल्ला सजावट, भवानी माता पूजन व LED laser lighting decoration उद्घाटन सोमवार दिनांक 12 फेब्रुवारी 2024 सायंकाळी 7:30 वाजता. स्थळ छत्रपती शिवाजी महाराज चौक, धाराशिव येथे कार्यक्रम संपन्न झाला.